लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर नगरीमध्ये सध्या आषाढी यात्रेचा मोठा सोहळा अ, चालू आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा आध्यात्मिक सोहळा म्हणून याच्याकडे बघितलं जातं आणि देशभरातून लाखो भाविक इथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. या दरम्यान अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं पंढरपूरमध्ये अनेक ठिकाणी अन्नदान चालू आहे आणि हे अन्नदान इथं कंडक्ट करतायत सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश नाना साठे आणि ठाणे जिल्हा सं- प्रमुख राम रेपाळे साहेब. हे दोघे अहोरात्र इथं कष्ट करून येणाऱ्या भाविकांना अन्नदान करतायत. आज एकादशी आहे आणि एकादशी निमित्त आज इथं फराळ वाटप प्रसादाचा चालू आहे. आपण जाणून घेणार आहोत अं, काय नेमकी कधीपासून ही परंपरा सुरू आहे आणि किती लोकांचं अन्नदान झालं कालपासून?
रामकृष्ण हरी. जसं म्हणतात की पुऱ्या देशाचा जगाचा विठुराया आणि त्याच्यामुळेच या भूतला भूतलावरील सर्वच जीवसृष्टी आज सुखी समाधानाने नांदते. आणि ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्या दहा ते बारा दिवसातच त्यांना आषाढीच्या पूजेचा बहुमान मिळाला. त्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आणि ते आल्यानंतर आम्ही बघितलं की वारकरी संप्रदायातील सर्व भाविक भक्तांनी हात उंचावून साहेबांचं स्वागत केलं. हे बघून आम्ही सगळे भारावून गेलो. आणि मग साहेब बोलले, आपल्याला इथे भाविकांसाठी काही ना काहीतरी करायला पाहिजे, खूप अजून सुखसुविधा आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून लगेचच आमची टीम कामाला लागली साहेबांचा आदेश आल्यानंतर. आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही एक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आणि लाखो भाविकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याचा लाभ घेतला. मग मग ह्या वर्षी आम्ही एक सोडून अन्य बहु भरपूर ठिकाणी आपण मुलं असा महाप्रसादाचं आयोजन करावं, जेणेकरून ठिकठिकाणी लाखो भाविक याचा लाभ घेतील आणि साहेबांना भरभरून आशीर्वाद देतील. साहेबांचं पहिल्यापासून काम करण्याची इच्छा आहे, जे दहा वर्षात काम होऊ शकत नाही ते दोन वर्षात करून दाखवण्याची किमया आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, वारकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा हा काम करणारा पुत्र, त्यांनी कामाची एक भला मोठा डोंगर उभा केला आहे आणि दाखवून दिलं की इच्छाशक्ती असेल तर माणूस काही करू शकतो.
चला घेतली असेल तरी लवकर
म्हणूनच त्यांची इच्छा आहे विठुराया त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की हे विठुराया, आमच्या शिंदे साहेबांना गोरगरिबांसाठी कष्ट करण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, त्यांची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा संधी लाभावी आणि पाच वर्ष पुन्हा मुख्यमंत्री पदाची संधी त्यांना मिळावी ही विठुराया चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत महेश नाना पण आहेत. नाना नाना काय सांगाल, किती ठिकाणी अन्नदान चालू आहे आणि किती भाविकांनी लाभ घेतलाय?
खरं तर हे जसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाल्यापासून आज आपण बघतोय तिसरी वारी आहे. त्या तिन्ही वारीमधला फरक आणि मागच्या पन्नास साठ वर्षाच्या वारीतला फरक, बदल हा मला आपल्याला प्रश्न विचारायचा की झालाय का नाही.
जाणून येत काय?
आज प्रत्येक वारकऱ्याच्या मुखातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबाबद्दल त्या ठिकाणी सद्भावना आणि त्या ठिकाणी आशीर्वाद येत आहेत. याचं कारणच असं आहे की ते स्वतः संवेदनशील आहेत आणि ते अनाथांचे नाथ आहेत आणि जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करण्याची त्यांची भूमिका आजपर्यंत राहिलेली आहे. आणि ही शिकवण त्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांपासून मिळालेली आहे आणि तोच वारसा ते पुढे घेऊन जात आहेत. आणि आज अशा मुख्यमंत्री महोदयांचा कार्यकर्ता बनण्याचं भाग्य माझ्यासारख्याला लाभलं याचं सुद्धा मी स्वतःला भाग्य समजतो. पहिल्या वारीपासून ते आत्ताच्या ह्या तीन वारीपर्यंत त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझे डिजिटल होर्डिंग हे लावत बसण्यापेक्षा मला त्या ठिकाणी आपण या वारकऱ्यांचे दुःख, वारकऱ्यांचे कष्ट, वारकऱ्यांची भूक जाणून घेऊन त्यांच्या मुखात त्यांना सेवा दिली तर ते काम मला खऱ्या अर्थानं अभिप्रेत असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हा उपक्रम आम्ही साधारण कार्यकर्ता हा करू शकत नाही, परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थापन करतोय. आणि या व्यवस्थापनामध्ये माझ्या बरोबर ठाण्याचे रामभाई रेपाळे साहेब स्थायी समितीचे सभापती, त्याचबरोबर त्यांचे सर्व मडवी साहेब, त्याचबरोबर शेलार साहेब, कदम साहेब, कोटवानी साहेब, त्या ठिकाणी विष्णू चंदे साहेब, असे विविध अनेक मंडळी या ठिकाणी ठाण्याचे अनेक लोक त्या ठिकाणी इथं सेवा बजावत आहेत आणि माझे स्थानिकचे पदाधिकारी. खऱ्या अर्थानं साहेबांनी त्या ठिकाणी जवळपास ह्याच वारीत तीन ठिकाणी अन्नदान सेवा केली आहे. जवळपास दर दिवशी एका ठिकाणी एक लाख भाव वारकरी त्या ठिकाणी ह्या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि हा महाप्रसाद दर तीन दिवस हे चालणार आहे. त्याच्यामुळे साधारणतः नऊ ते दहा लाख लोक या महाप्रसादाचा लाभ घेणार आहेत.
खंत एवढीच वाटते, एवढ्या मोठ्या वैष्णवांच्या मेळावा, या मेळाव्यामध्ये आज आमचा व्यवस्था तुटपुंजी पडत असेल याचं दुःख वाटतंय. सगळ्यांना त्या ठिकाणी समाधान करू शकत नाही, परंतु जेवढं जमतंय तेवढं आम्ही रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी सेवा देण्याची भूमिका घेतोय. परंतु इथून पुढच्या काळामध्ये मला वाटतं त्या ठिकाणी या सर्व गोष्टी करून आम्ही अधिकच चांगलं नियोजन येणाऱ्या काळामध्ये कसं करता येईल याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही महाप्रसादाबरोबरच मला आवर्जून सांगावं असं वाटतं, चालत येणाऱ्या वारकऱ्यांच्या चेपला तुटलेल्या असतात, त्या चेपला सांगण्याचा सुद्धा स्टॉल आम्ही तीन ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांना त्या ठिकाणी दाढी व कटणीची व्यवस्था मिळत नाही, त्या ठिकाणी आम्ही जवळपास केश कतरणाचे त्या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्याचबरोबर इस्त्रीचा त्या ठिकाणी मिळत नाही, आम्ही इस्त्रीची सुद्धा त्या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. त्या ठिकाणी ओपीडीचा स्टॉल लावलाय, हिरकणी कक्ष लावलाय, पिण्याच्या पाण्याचं आणि सरबताच्या बाटल्याचं जवळपास माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या वतीनं पस्तीस लाख पिण्याच्या पाण्याच्या बॉटल आणि पस्तीस लाख त्या ठिकाणी सरबताच्या बॉटल आणि अनेक ठिकाणी आरोग्य शिबिर असं एवढ्या मोठ्या प्रमाणात छत्र्याचं नियोजन असेल, त्या ठिकाणी झेंडूबामचं नियोजन असेल, अन्नदानाचं नियोजन असेल, आरोग्याचं नियोजन असेल, अशा विविध स्तरावरती टॉयलेटची व्यवस्था असेल, स्वतः सीएम साहेब जातीनं त्या ठिकाणी लक्ष, त्या ठिकाणी रांगेत राहणाऱ्या दर्शन रांगेत राहणाऱ्या भाविकांची व्यवस्था असेल, या सर्व आणि विशेष वारकरीच्या प्रत्येक दिंडीला त्या ठिकाणी वीस हजार देण्याची भूमिका आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र महामंडळ, भविष्यामध्ये त्या महामंडळाच्या माध्यमातून कुठलाही वारकरी भाविक त्या ठिकाणी त्यांना अडचणी येणार नाहीत, अशा मोठ्या स्तरावरती या पंढरपुराच्या पांडुरंगाच्या एक साधारण गरीब त्या ठिकाणी गरीबाचा देव मानला जातो, या सर्व शेतकरी, कुणबी, कष्टकरी, त्या ठिकाणी मोलमजूर या सर्वांचे त्या ठिकाणी विठ्ठलाला सुद्धा या लोकांची सेवा केलेली अभिप्रेत आहे. आणि आपण विठ्ठलांना बघितलंय, विठू महार, चोखामेळा, गोरा कुंभार, सावता माळी, सोनार, त्या ठिकाणी न्हावी, शिंपी आणि त्या ठिकाणी जनाबाई अशा विविध त्या ठिकाणी भूमिका आपल्या भक्तासाठी विठुरायाने घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय गुरुवर्य आणि हिंदुहृदय सम्राटाचा वारसा पुढे घेऊन जातात आणि विठ्ठलाची त्या ठिकाणी लीन होऊन ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थाने संप्रदाय पोहोचला पाहिजे सर्वसामान्य, त्या पोहोचवण्याची भूमिका आज ते त्या ठिकाणी घेतात. म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना एवढंच सांगतो की असाच मुख्यमंत्री त्या ठिकाणी जनतेची सेवा करणारा हा महाराष्ट्राला पुढील पंचवीस वर्ष लाभो ही विठ्ठल चरणी आणि माता रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो.
भुकेल्याशी अन्न सत्पात्री ते दान भावे दिल्याविना राहू नये असं संत वचन आहे. त्यामुळे वारीला येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला उपाशी पोटी तो माघारी जाऊ नये याची काळजी घेताना मुख्यमंत्री इथं दिसत आहेत.
दादाजी.
आणि त्यामुळं पंढरपूरमध्ये तीन ठिकाणी असलेल्या अन्नदानातून सुमारे नऊ ते दहा लाख वारकऱ्यांच्या पोटाला घास हे मुख्यमंत्र्यांच्या वतीने दिला जात आहे. त्यामुळे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना वारकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देत असणार. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.